कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 12. नेपाळमध्ये बागमती नदीच्या किनाऱ्यावर राहत असलेल्या दित्याला सकाळची घरची कामे आटपून श्री पशुपतीनाथाच्या दर्शनास रोजचे प्रमाणे जायचे होते. आता 15व्या शतकाचा उत्तरार्ध सुरू होता. इसवी सन पूर्व 400 वर्षांपूर्वी, म्हणजेच आत्तापासून साधारण 2500 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेले ते एक पराशिवाचे अद्भुत व एकमेवाद्वितीय असे मंदिर होते. इसवी सनाच्या 5व्या शतकात म्हणजे साधारण 900 वर्षांनी थोडी पडझड झालेल्या त्या अभूतपूर्व मंदिराचे पुनरुज्जीवन लिच्छावी राजघराण्याचा राजा प्रचंडदेव याने केले होते. तेथे प्रत्यक्ष परमात्मा म्हणजे आपले त्रिशूळ कमंडलुधारी योगीराज, वासुकीनाथ, उन्मत्त भैरव, सूर्यनारायण, कीर्तिमुख भैरव, बुधनीलकंठ व हनुमानाच्या सानिध्यात पाच मुखी पराशिव बनून स्थानापन्न होते. योगीराजांची शिवलिंगातील पाच मुखे म्हणजे सत्यज्योत, वामदेव, तत्पुरुष, अघोर व ऊर्ध्वमुख ईशान ही. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ह्या पंचतत्वांची प्रतीके होती. दित्याला आज मंदिरात पोचण्यास उशीर झाला होता. तिने मंदिरात पोहोचून पशुपतीनाथाचे दर्शन घेतले. फळे व फुले अर्पण करून ती परत निघाली. बाहेर प्रांगणात उन्मत्त भैरवाचे मंदिरात दर्शन करते वेळी तिच्या कानात आवाज आला, त्रयोदशीस गोर्ज मुहूर्तावर माझ्या दर्शनास ये. दित्याला काहीच कळेना की हा आवाज नक्की कोणाचा, परंतु तिने लक्षही दिले नाही. त्रयोदशीला अजून 5-6 दिवसांचा अवधी होता. दित्या ही एक धार्मिक गृहिणी होती. नवरा, सासू सासरे व 2 मुले असा तिचा संसार होता. तिला देवाची आवड होती, विशेषतः पराशिवाची. दित्या घडलेला प्रसंग विसरून परत आपल्या संसारात मग्न झाली. आता त्रयोदशीला दिवस उजाडला. काय कोण जाणे. दित्याला एक अनामिक हुरहुर लागली होती. तिला कळत नव्हते आपणास काय होते आहे. सकाळपासून काही सुचत नव्हते. इकडे कर्दळीवनात ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना माहीत होते की पराशिवाची भक्ती करणारी दित्या आज त्रयोदशीस त्यांचा खास आशीर्वाद घेणार आहे. आज काही औरच होता योगीराजांचा वेश. सर्वांगास नागा बाबांसारखे पूर्ण भस्म फासलेले, गळ्यात रुद्राक्षांच्या व स्फटिकांच्या माळा.
गुडघ्यापर्यंत पोचलेल्या अजानुबाहू हातांच्या दंडनाही रुद्राक्षांच्या माळा, कमरेला कौपिन, डोक्यावर जटांचा मोठा बुचडा, हातात चमचमता त्रिशूळ व डाव्या हातात कमंडलू धरलेला. जवळजवळ 7 फूट उंची असलेले योगीराज पायातील खडावांचा खाड खाड आवाज करीत चालू लागले की त्यांच्या कानाच्या पातळ लांब पाळ्या हलायच्या व कानातील रुद्राक्ष डोलायचे. साक्षात पराशिव दिसत होते. कर्दळीवनातून बाहेर पडून योगीराज आता नेपाळमधील काठमांडूच्या जवळ एका तिबेटियन मठात पोहोचले. तिथल्या धर्मगुरूंनी त्यांचे स्वागत करून त्यांना बसण्यास उच्चासन दिले. तिबेटियन मठातील सर्वच जण त्या तेजपुंज साक्षात शिवस्वरूप दिसणाऱ्या योगीराजांच्या कडे अतीव आदराने व विस्मयाने पाहत होते. तिबेटियन धर्मगुरूंनी विचारले, महात्मन, आज ह्या बागमतीच्या किनाऱ्यावर आपले कसे काय येणे झाले? योगीराजही त्यांच्या बरोबर तिबेटियन भाषेत बोलू लागले, मी हिमालयात मेरुपर्वतावर चाललो आहे. तत्पूर्वी इथे पशुपतीच्या एका भक्तावर कृपा होण्याची आहे. ती आटोपून आम्हांस पुढे निघायचे आहे. धर्मगुरूंनी योगीराजांना फळे व दूध अर्पण केले व ग्रहण करण्याची विनंती केली. संध्याकाळ झाली. गोर्ज मुहूर्त जवळ आला होता. दित्या खरतर सकाळीच पशुपतीच्या मंदिरात जाऊन आली होती. तरीही तिला एकदम एक अनामिक ओढ वाटू लागली की आत्ताच्या आत्ता पशुपतीच्या मंदिरात जावे. तिने नव्यास तसे सांगून पशुपतीच्या मंदिराकडे जवळ जवळ धावतच निघाली. आज त्रयोदशी असल्यामुळे मंदिरात भक्त भाविक जास्त होते. नेहमीप्रमाणे पशुपतीचे दर्शन घेऊन दित्या बाहेर उन्मत्त भैरवाच्या दर्शनास निघाली. तेवढ्यात तिथे तिला एक 7 ते 8 फूट उंचीचा योगी पुरुष हातात त्रिशूळ धरलेला दिसला. त्याच्या सर्वांगातून सोनेरी किरण बाहेर पडत होते. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. दित्या त्या योगी पुरुषाकडे आकर्षित झाली. त्या योगी पुरुषाने आपला त्रिशूळ उचलून चालायला सुरुवात केली. दित्या आता जणू कळसूत्री बाहुलीप्रमाणे योग्याच्या पाठोपाठ चालू लागली. तो सुवर्णमय योगी आता पशुपतीच्या मंदिराच्या बाहेर पडून तिबेटियन मठाकडे चालू लागला. दित्याही त्याच्या पाठोपाठ होती. सुवर्णयोगी आता तिबेटियन मठात शिरला. दित्या आत जावे की नाही या द्विधा मनस्थितीत असताना एका दैवी शक्तीने ती आत ओढली गेली. आत योगीराज एका उच्चासनावर बसले होते. त्रिशूळ बाजूलाच रोवलेला होता.
सुवर्ण योग्याने योगीराजांना प्रणिपात केला व म्हणाला, महात्मन, मागे 300 वर्षांपूर्वी हिमालयात तुमचे दर्शन घडून मला आशीर्वाद मिळाला होता. माझी तपश्चर्या पूर्ण होऊन आपल्या आदेशानुसार मी इथे पशुपतीच्या नगरीत हजर झालो आहे. माझे संपूर्ण शरीर तरल व सुवर्णमय झाले आहे. मला आपण राहण्याची जागा देणार होता. दित्या आता आत येऊन बसली होती. त्या दोघांचे संभाषण ती ऐकत होती. तिचे डोके जड झाले होते. ती हात जोडून पशुपतीची प्रार्थना करत होती. योगीराज सुवर्णमय योग्या सांगू लागले, तुला राहण्यासाठी आम्ही एक अत्यंत पुण्यवान व्यक्तीची निवड केली आहे व तिलाही येथे बोलावून घेतले आहे. योगीराजांनी दित्याकडे बोट दाखवून सुवर्णमय योग्यास दित्यामध्ये प्रवेश करण्यास सांगितले. तो योगी हवेत तरंगत दित्याच्या डोक्यावर आला व तिच्या ब्रह्मरंध्रातून तिच्या आत शिरून नाहीसा झाला. दित्या एक वेगळ्याच अनुभूतीचा आनंद घेत होती. सर्वदूर आनंदाच्या स्पंदन लहरी जाणवत होत्या. तिने योगीराजांना नमस्कार केला व हे काय झाले असे विचारले. योगीराजांनी सांगितले की तू हिमालयातली एक योगिनी असून काही कारणवश पशुपतीच्या भक्तीच्या इच्छेने तुझा इथे जन्म झाला आहे. हा सुवर्णमय योगी तूच असून तुझे तप पूर्ण झाल्यामुळे मी त्यास तुझ्यात प्रवेश करण्यास अनुमती दिली. त्रयोदशीच्या गोर्ज मुहूर्तावरच हे साध्य होते. मीच उन्मत्त भैरवाकडून तुला निरोप धाडला होता. तू या जन्मात पशुपतीची भक्ती करून नंतर पराशिवात एक होशील. दित्याचे मन आता शांत झाले होते. तिला आता वेगळ्याच चेतनेची आतून जाणीव होत होती. तिने योगीराजांना प्रणिपात केला व तेथून आपल्या घरी जाण्यास निघाली. आता रात्रीचा समय झाला होता. योगीराजांनी फळे व दूध ग्रहण केले. आपला त्रिशूळ कमंडलू उचलून बर्फाच्छादित हिमडोंगरांच्या दिशेने चालू लागले. क्रमशः स्वामी समर्थांचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ चरित्रचे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.